नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. अरुण डोंगळे यांना गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावाच लागेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दुसरी बाजू सुद्धा समजून सांगू, नामदार हसन मुश्रीफ यांची भूमिका. मराठा आरक्षण प्रश्नी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाची उच्च न्यायालयाकडून 24 तासात अंमलबजावणी, 3 सदस्यीय खंडपीठाची स्थापना. अंबाबाई तीर्थक्षेत्र आराखड्याला विरोध नाही, पण बाधित घटकांचं योग्य पुनर्वसन आणि आर्थिक भरपाई संबंधीचं धोरण प्रशासनानं जाहीर करावं, व्यापारी वर्गाची मागणी. शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्राच्या हवामानावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता. मुंबई, रायगड, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 48 तासांसाठी रेड अलर्ट. आणि Kolhapur आतील बिंदू चौक कारागृहासमोरून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या मैलायुक्त पाण्यामुळे स्थानिक नागरिक आणि पर्यटक त्रस्त, महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष.